हॅलो एव्हरीवन, नमस्कार. आज आपण बोलणार आहोत त्या विचारांबद्दल जे आपल्या जीवनाचं रूपांतर करू शकतात सकारात्मक विचारांमध्ये. मन कसं असतं तसं जग आपल्याला दिसतं. म्हणूनच विचार बदलला की दृष्टिकोन बदलतो आणि दृष्टिकोन बदलला की संपूर्ण आयुष्य बदलतं. तुमचं आयुष्य कसं असेल हे इतर कोणी ठरवत नाही, ते ठरतं तुमच्या विचारांमधून. म्हणूनच आज आपण जाणून घेणार आहोत सकारात्मक विचारांचं खरं सामर्थ्य, जे आपलं आयुष्य घडवू शकतं, यश मिळवून देऊ शकतं आणि अशक्य वाटणारं शक्य करू शकतं. विचारांचं महत्त्व पाहूयात. सकारात्मक विचार म्हणजे फक्त हसणं नव्हे, तर कठीण प्रसंगीही आशेचा किरण पाहणं. तुम्ही जर दिवसभर नकारात्मक विचार करत असाल, तुमचं मन थकून जातं. म्हणून रोज सकाळी स्वतःला सांगा, माझं आयुष्य खूप सुंदर आहे, माझ्या हातात शक्ती आहे बदल घडवायची. जसं एखादं चांगलं बीज रोवलं की सुंदर झाड होतं, तसंच चांगले विचार आयुष्य घडवतात. नकारात्मक विचार म्हणजे आत्मविश्वास खालावतो आणि सकारात्मक विचार म्हणजे अडचणीत नवं दार उघडतं. म्हणूनच प्रत्येक सकाळ सकारात्मक विचारांनी सुरू करा. फक्त 2 मिनिटं शांत बसा आणि मनात म्हणा, आजचा दिवस माझ्यासाठी शुभ आहे, माझ्यात ताकद आहे यशाच्या दिशेने पुढे जाण्याची. थोडक्यात उदाहरण पाहूया. थॉमस एडिसन यांनी 1000 वेळा अपयश पचवूनही बल्ब तयार केला, कारण ते नकारात्मक विचार करतच नव्हते. त्यांनी फक्त हे म्हटलं, मी 1000 पद्धती शिकलो ज्या काम करत नाहीत. तुमच्या आयुष्यात अडचणी येतीलच, पण जर तुम्ही म्हणाल की मी अजून शिकत आहे, तर प्रत्येक अडचण एक पाऊल यशाच्या दिशेने नेईल. स्वामी विवेकानंद म्हणाले होते, उठा, जागे व्हा आणि ध्येय प्राप्त होईपर्यंत थांबू नका. हे शब्द केवळ सुविचार नाहीत, हे मार्गदर्शन आहे. अशाच प्रकारे जर आपणही प्रत्येक अडचणीत संधी पाहिली तर यश तुमचं होणारच. विद्यार्थ्यांसाठी प्रेरणा ऐकूया. विद्यार्थी जीवन म्हणजे संघर्ष, अभ्यास, परीक्षा, स्पर्धा, सगळं तणावदायक वाटतं. पण तुम्ही जर दररोज सकारात्मक विचारांनी प्रेरित केलं तर त्या तणावाचं रूपांतर आत्मविश्वासात होईल. एक वाक्य लक्षात ठेवा, माझं यश इतरांच्या तुलनेत नाही, तर माझं यश कालच्या माझ्या स्वतःपेक्षा मी आज किती चांगला आहे यात आहे. मनात अडचण येते तेव्हा स्वतःला सांगा, हे थांबणार नाही, मी पुढे जाणारच. मी खूप काही शिकत आहे, माझं यश जवळ आहे. विचार कसे बदलतात ते पाहूयात. तर विचार हेच आपल्या कृतीचं बीज असतात. चांगले विचार येण्यासाठी चांगली सवय लागते. दैनंदिन सकारात्मक सुविचार वाचणं, चांगल्या लोकांमध्ये राहणं आणि स्वतःवर विश्वास ठेवणं. जर तुम्ही म्हणाल हे मी करू शकत नाही, तर ते खरं ठरतं. पण जर तुम्ही म्हणाल हे मी नक्की करू शकते, तर ते शक्य होतं. मन हे आरशासारखं असतं. तुम्ही त्यात काय पाहता तेच तुम्हाला दिसतं. जर त्यात विश्वास, प्रेरणा आणि आत्मबल पाहिलं तर जीवनातली कोणतीही समस्या तुम्हाला थांबवू शकत नाही.
आजपासून एक गोष्ट ठरवा, प्रत्येक दिवशी एक सकारात्मक विचार मनात रुजवा, त्याला कृतीची जोड द्या आणि तुमचं आयुष्य यशस्वीतेच्या मार्गावर लागेल. आणि म्हणा की मी फक्त चांगल्या विचारांना जागा देईन, नकारात्मकतेला दूर ठेवीन आणि माझे आयुष्य माझ्या स्वतःच्या सुंदर विचारांनी घडवीन. जर हा विचार तुमच्या मनाला स्पर्श करून गेला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा तुमचा आवडता सकारात्मक विचार कोणता आहे. पुन्हा भेटू नव्या प्रेरणेसह. तोपर्यंत सकारात्मक राहा, यशस्वी व्हा. Thank you.